तर आज आपण गव्हाच्या पिठापासून तळणीचे मोदक बनवणार आहोत. विशेष म्हणजे पाकळ्या कशा पाडायच्या आणि मोदक कसे बनवायचे हे सगळं सविस्तर मी आज ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी बघू शकता तुम्ही, मी कणिक आणि खवा घेतलेला आहे. तुम्ही ना खोबरं आणि गूळसुद्धा म्हणजे सारण बनवून मोदक बनवू शकता. तर हे बघा, मी कणिक थोडी घट्टसर मळून घेतलेली आहे आणि कणिक मळताना हे लक्षात ठेवायचं आहे की थोडं तेलाचं कडकडीत असं मोहन घालायचं आहे. मी कणिक मळताना व्हिडिओ बिलकुल दाखवलेला नाही. आणि नंतर असं छान तेल लावून त्याला पोळपाटावर छान अशी मऊसूत करून घ्यायची. आता आपण ह्या लाट्या बनवून घेणार आहोत. मोदक हे ना एकसारखे येण्यासाठी अशा पद्धतीने मी सारख्याच आकाराच्या अशा लाट्या बनवून घेणार आहे. तर हे मोदक हे ना इतके सोप्या पद्धतीने बनवले जातात. साधारण लाट्या झालेल्या आहेत 13 ते 14 आणि 11च आपल्याला मोदक बनवायचे, पण कणिक थोडी जास्त आहे त्यामुळं अशा पद्धतीने मी लाट्या बनवलेल्या आहे. ही लाटी घ्यायची आणि छान असं मौसूत मळून घ्यायची परत, आणि त्याची अशी चपटी हे करून घ्यायचं त्या लाटीचं. ह्या अशा पद्धतीने खाली पोळपाटाला थोडं आहे ना तेल लावायचं, आपल्याला बिलकुल पीठ वगैरे लावायचं नाही याला. अशा पद्धतीने तेल लावून चांगली पारी अशी पुरीसारखी पारी करून घ्यायची, म्हणजे कळी छान पडल्या जाते. आपण जस्ट हाताना पण असं केलं तर कळी पडल्या जात नाही, त्यामुळं आहे ना हे अशा पद्धतीने कळी पाडायची. बघू शकता तुम्ही, सगळं एका हातात धरायचं आणि मधल्या चिमटीमध्ये आणि सगळं अशा पद्धतीने करायचं. तुम्ही हे अगोदरही टाकू शकता आणि नंतरही टाकू शकता. हे अशा पद्धतीने सगळं गोल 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 फिरून नंतर हे बघा किती छान अशी आपली कळी पडल्या गेलेली आहे. बघू शकता इतकी छान अशी कळी पडल्या जाते आणि इतकी इजी पडल्या जाते. तर असे मोदक आहे ना तुम्हाला करायला खूप सोपे जातात. आणि विशेष मान आहे की मोदक पाहिजेनच गणपती बसले त्या दिवशी, भलेही तांदळाचे नसले तरी गव्हाच्या पिठाचे मोदक हरकत नाही. दुसरी पण तुम्हाला मी मोदक दुसरा पण बनवून दाखवते, त्याच पद्धतीने तशीच पारी लाटून घ्यायची आहे. पारी जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही लाटायची. आणि ह्या अशा पद्धतीने एका बोटाना धरायचं आणि एका बोटाना अशी आडी पाडायची. एकदम छान अशा पाकळ्या पडल्या जातात त्याच्या मोदकाच्या. आणि असं गोल गोल फिरून वरती थोडा शेंडा येत असेल तर तसंच ठेवायचं ते हे अशा पद्धतीने. आता तिसरी पण मी पारी लाटून दाखवते तुम्हाला. मोदक बनवायला आहे ना इतके सोपे आहे तळणीचे, तळायला त्यापेक्षाही सोपे आहे. विशेष म्हणजे हे मोदक करायला बिलकुल वेळ लागत नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने केले त्याला एक पाकळ्या पण पडल्या जातात आणि एक खायला पण छान लागते. कारण मी मव्याचे किंवा खव्याचे मोदक करायले खूप टेस्टी आणि जबरदस्त चव लागते. अशा पद्धतीने कणिक ठेवायची त्यामध्ये आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या अशा मिऱ्या कशा पाडतो आपण तशा पद्धतीने असं पाडून घ्यायच्या. म्हणजे ना पाकळ्या छान पडल्या जातात, मोदक छान दिसतात आणि खायला पण चविष्ट लागतात.
तुम्ही हवा तर खोबऱ्याचं सारण किंवा तिळाचेही मोदक बनवू शकता. तर हे बघा मोदक बनवून किती छान असे तयार झालेले आहे. पाकळ्या काय भन्नाट अशा जमलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक करून घेतलेले आहे. बघा तुम्ही सगळे मोदक करून घेतले आणि आता कडकडीत कढाई आहे ना मी गरम करायला ठेवलं होतं तेल, त्यामध्ये ना हे अगोदर 4च मोदक टाकायचे, कारण पहिली बॅच काय होते खाली लागते किंवा हे, त्यामुळे सुरुवातीला एका बॅचला आहे ना कमीच टाकायचं, नंतर मोदक जास्त टाकायचे. असं 4 मोदक टाकून आहे ना असं छान तळून घ्यायचं, सारखं त्याला खालीवर करीत राहायचं, त्यामुळं सगळ्या बाजूंना तळल्या जाईल, एकाच बाजूना कलर चेंज होणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीने तळून घ्यायचं ते. मोदकचा कलर थोडा ब्राउनिश असा झाला की मोदक आपण काढून घ्यायचे आहे. कलर चेंज झाला की बिलकुल मोदक कच्चे वगैरे राहत नाही, मोदक छान असे तळल्या जातात, खायला एकदम चविष्ट लागतात. दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने आपण टाकून घेऊया आणि सर्वच मोदक आपण यामध्ये टाकून घेऊ. दुसरी बॅच पण आपण अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे आणि ते पण खालीवर करीत असं त्याला झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करीत राहायचं, म्हणजे एकाच जागेवर जळणार नाही किंवा मोदकही खराब होणार नाही. काही काही कधी कधी काय होतात, काहींचे मोदक तेलामध्ये फुटतात वगैरे, तर ते नाही फुटण्यासाठी काय करायचं की कणिक थोडी घट्टसर मळायची. मग मोदकला तुम्ही जसा म्हणला तसा आकार देता येतो आपल्याला, कणिक जर घट्ट असेल तर. हे बघा अशा पद्धतीने ना हे याचा पण कलर असं थोडा ब्राउनिश झालेला आहे. छान असे मोदक आपले तळल्या चाललेले आहे, कलर ब्राउनिश झाला. मोदक आपले ना तळून तयार झालेले आहे. आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा किती छान आपले मोदक बनवून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशा पाकळ्या आणि जबरदस्त असे मोदक लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. एवढ्या सोप्या पद्धतीने फास्ट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे, बिलकुल वेळ लागत नाही की वेळ जात नाही. तुमच्याकडे वेळ नसेल तर असेच मोदक तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.